श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या रविवारी म्हणजे सहा एप्रिलला आलेली आहे प्रभू श्री रामचंद्रांची रामनवमी. या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये अतिशय प्रभावी असा हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. प्रभू श्री रामचंद्रांनी स्वतः रामायणामध्ये सांगितलेला या झाडाची आपल्याला पूजा करायची आहे. त्या झाडाला स्पर्श करून आपल्याला आपल्या घरी यायचं आहे. यामुळे काय होईल तर आपल्या जीवनातील जो काही शत्रू आहे तर तो तुमच्यासमोर गुडघे टेकवेल, घरात पैसाच पैसा येईल, दारिद्र्य संपेल. तर असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. रामनवमी या सणाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. दरवर्षी चैत्र महिन्यात शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला रामनवमीचा उत्सव साजरा केला जातो. असे मानले जाते की या दिवशी प्रभू श्री रामचंद्रांचा जन्म झाला होता, म्हणूनच या दिवशी भगवान रामांच्या जयंतीचा उत्सव संपूर्ण भारतभर साजरा केला जातो. या दिवशी रामभक्त रामाची मनोभावे पूजा करत असतात आणि त्याचबरोबर माता सीतेची देखील या दिवशी पूजा केल्यामुळे भक्ताला त्याच्या दुःखातून मुक्तता मिळते आणि घरात सुख, शांती, समृद्धी प्राप्त होते. तसेच या दिवशी दुर्गा देवीच्या देखील नव्या रूपाची म्हणजे सिद्धदात्रीची पूजा केली जाते. रामनवमीची तिथीचा जो प्रारंभ आहे तर तो चैत्र शुक्ल नवमी तिथीच्या दिवशी पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजून सव्वीस मिनिटांनी होणार आहे आणि नवमी तिथीची समाप्ती ही सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रविवारी संध्याकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी होणार आहे. तर अशा स्थितीत उदया तिथीनुसार आपल्याला सहा एप्रिल म्हणजेच रविवारी आपल्याला रामनवमीची भगवान श्रीरामांची पूजा करायची आहे. रामनवमीचा जो सर्वात शुभ मुहूर्त असणार आहे तर तो सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांपासनं ते दुपारी एक वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत असेल. असा एकूण सुमारे दोन तास एकतीस मिनिटांचा संपूर्ण कालावधी आपल्याला मिळणार आहे. तर बघा, यावेळेस रामनवमीला अनेक शुभयोग तयार झालेले आहे आणि या शुभयोगांमध्ये जर आपण प्रभू श्री रामचंद्रांची जयंती जर साजरी केली तर तर त्याचं अनेक पटीने फायदे आणि फळ हे आपल्याला मिळेल. रामनवमीच्या दिवशी रवी पुष्यामृत योग तयार झालेला आहे. सुकर्मा योग, रवी योग, सर्वार्थ सिद्धी योग असे अनेक योग या दिवशी जुळून आलेले आहे. रामनवमीच्या दिवशी आपल्याला प्रभू श्री रामचंद्रांबरोबरच माता सीता, लक्ष्मण आणि बजरंगबली यांचीही पूजा करायची असते. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीराम हे भगवान विष्णूंचे सातवे अवतार मानले जातात आणि त्यामुळे जर तुमच्याकडे भगवान श्रीरामचंद्रांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. नसेल फोटो किंवा मूर्ती तर आपल्याकडे बाळकृष्ण हा प्रत्येकाकडे असतोच, तर त्यावरती तुम्ही प्रभू श्री रामचंद्रांच्या जय श्रीराम जय श्रीराम या मंत्राचा जप करत करत अभिषेक करू शकता.
त्यानंतर त्यांना गंध, फुलं, अक्षदा, तुळशीचे पत्र अर्पण करायचे आहे आणि जी काही तुमच्या मनातील इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर दुधामध्ये थोडीसं केसर किंवा हळद मिसळून जर तुम्ही त्यावरती अभिषेक केला तर नक्कीच तुमच्या मनातील ती कठीण इच्छा पूर्ण होईल. आणि त्याचबरोबर आपल्याला हा जो अतिशय प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात आणि त्यामध्ये दैवी शक्ती निवास करत असतात. बघा, अशी काही लोकं असतात ना, त्यांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही आणि यालाच आपण शत्रुपीडेचा त्रास जो आहे तर तो म्हणत असतो. कधीतरी आपल्या घराला कोणाची तरी नजर लागते आणि आपल्या घराची बांध कुठेतरी बंद होऊन जात असते. घरात पैसा हा अजिबातच येतच नाही आणि आला तर तो आजारपण, अडचणी आणि दुःखांमध्येच संपून जात असतो. त्याचबरोबर घरामध्ये सतत दारिद्र्य आपल्याला जाणवत असतं. अशा ज्या काही अनेक तुमच्या मनामध्ये समस्या असतील, मनामध्ये कठीणातील कठीण इच्छा असतील तर त्या पूर्ण करण्यासाठी आणि त्याचबरोबर श्रीरामचंद्रांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला हा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. या झाडाची पूजा साक्षात प्रभू श्री रामचंद्र स्वतः करत होते. त्याचबरोबर या झाडाची पूजा केल्यामुळे शनी दोष, राहू, केतू हे सर्व ग्रह आपले शांत होतात आणि श्री गणेशाला, महादेवांना सुद्धा हे जे झाड आहे तर ते अतिशय प्रिय आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर रामनवमीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही प्रभावी अशी सेवा करायची आहे. त्यामध्ये तुम्ही श्रीराम रक्षा स्तोत्रमचं आवर्जून पठण करावं, त्याचबरोबर हनुमान चालिसाचं पठण करावं आणि जर तुम्हाला शक्य झालं तर आपल्या घरामध्ये या दिवशी राम दरबाराचा फोटो किंवा मूर्ती तुम्ही आवर्जून खरेदी करून आणावी. ह्याच व्हिडिओच्या खाली ते फोटो आणि मूर्ती मी टॅग केलेले आहे, तिथून देखील तुम्ही खरेदी करू शकता. तुमच्या आजूबाजूला जर कुठे प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये आवर्जून जावं आणि तिथे गेल्यानंतर प्रभू श्री रामचंद्रांना फुलं, गंध, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती अर्पण करावी. रामरक्षा स्तोत्रांचे तिथे बसून एकदा पठण करावं आणि आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या तिथे व्यक्त कराव्या. आणि त्यासोबतच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो सकाळीच करायचा आहे. सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम स्वच्छ आंघोळ जी आहे तर ती करून घ्यायची आहे. आंघोळीच्या पाण्यात हळद टाकून आंघोळ करायची आहे. आपल्या घराची रोजची जी आपली देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे. भगवान सूर्यदेवांना अर्घ अर्पण करायचं आहे आणि नंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता सकाळी तुम्ही अकरा वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. तुम्हाला जर सकाळी शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी पाच नंतर ते सात वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. हा उपाय कशासाठी आपण करत आहोत बघा, आपल्या घरामध्ये धनप्राप्ती, कर्जमुक्ती, लक्ष्मी प्राप्ती होत नसेल, घरामध्ये पगारवाढ होत नसेल, घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, कुंडलीत वास्तुदोष, केतुदोष, राहुदोष तयार झालेले असतील, ग्रहदोष तयार झालेले असेल, वास्तुदोष घरामध्ये असेल किंवा पितृदोष असेल, त्याचबरोबर जीवनामध्ये अनेक अडचणी अडथळे येत असेल, कामामध्ये यश मिळत नसेल तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला सर्वांनाच शमीचं जे झाड आहे तर ते माहीत असेल. इथे स्क्रीनवरती तुम्हाला हे झाड दिसतच असेल, याला शमीचं झाड म्हटलं जातं. या झाडाची आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. शमीच्या झाडाची पूजा केल्यामुळे जीवनातील कितीही पैशांची अडचणी असेल, रोग असेल, आजारपण असेल, त्याचबरोबर घरामध्ये असणारे जर संकटे असतील तर ते सर्व दूर होण्यासाठी मदत होत असते. तर आता आपल्याला या झाडाची पूजा कशा पद्धतीने करायची आहे तर ते बघा. तुम्हाला जर हे झाड तुमच्या घरामध्ये लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता. एखाद्या कुंडीमध्ये वगैरे नर्सरीच्या ठिकाणी तुम्हाला हे झाड मिळून जाईल. आता सर्वात प्रथम एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं कच्चं जे गाईचं दूध असतं तर ते टाकायचं आहे. थोडेसे जे काळे मिर मिरी असतात बघा तर ते टाकायचे आहे आणि त्याचबरोबर थोडीशी हळद घ्यायची आहे. एक छान तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. लांब वातीचा तुपाचा दिवा असावा आणि हळदी कुंकू घेऊन तुम्हाला त्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे सर्वात प्रथम जे आपण हळद आणलेली होती तर ती अर्पण करायची आहे. थोडेसे तांदूळ त्यावरती अर्पण करायचे आहे आणि जे पाणी आपण तयार करून आणलेलं आहे तर ते पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे आणि श्रीराम जय राम जय जय राम किंवा सीताराम सीताराम या मंत्राचा जप करत करत तुम्हाला हे पाणी अर्पण करायचे आहे. कंद, फुलं, अक्षदा अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर जो दिवा आपण आणलेला आहे तर तो अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर त्या झाडाला स्पर्श करून परत प्रभू श्री रामचंद्रांना प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील जो काही शत्रूंचा त्रास आहे तर तो संपून जाऊ दे, घरामध्ये पैसाच पैसा येऊ दे, घरातील दारिद्र्य संपू दे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या घरी यायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये ऑलरेडी हे झाड असेल तर त्याची स्वतः तुम्ही घरामध्येच पूजा करू शकता. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, खूप छान फायदा तुम्हाला याचा बघायला मिळेल. फक्त ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो, एखादी सेवा करतो, त्यावरती आपला विश्वास असणं, भक्ती असणं, श्रद्धा असणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे विश्वास ठेवून उपाय करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा हा बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.